गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्याचे ज्याचे त्याचं ज्याचे त्याचं ज्याचे त्याचं ज्याचे त्याला मतदान करायचं. हा, सारखा बोलला त्यांचे त्यांना करू दे मतदान. चला बाजूला सारखा हे ते दाबा म्हणू नका. तुम्ही बाजूला सारखा, तुम्ही बाजूला सारखा, हा, बाजूला सारखा.
बीड जिल्ह्यात विशेषतः परळी भागात मतदान कक्षातून मतदारांना बाहेर काढून आपल्याला हवे तसे मतदान भाजपने गुंडांकडून करून घेतल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच पवित्र देवस्थान असलेल्या परळीत आता यापुढे लोकशाही नव्हे तर गुंडाराज चालणार का? हे असेच सुरू राहिले तर Maharashtra चा उत्तर प्रदेश व्हायला तो वेळ लागणार नाही. निवडणूक आयोग या गुंडगिरीला चाप लावणार आहेत की केवळ बघ्याची भूमिका घेणार आहेत, याचे उत्तर निवडणूक आयोगाने द्यावे अशी मागणी Rohit Pawar यांनी केली आहे. आमदार Rohit Pawar यांनी सोशल मीडियावर आणखी एक व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ बीडच्या परळी येथील असल्याचे सांगितले जाते. या व्हिडिओत एका मतदान केंद्रावर EVM यंत्राजवळ उभे असलेल्या मतदाराला एक व्यक्ती सूचना देताना दिसत आहे. संबंधित व्यक्ती मतदारांना कोणते बटन दाबा हे सांगताना दिसत आहे. यावर रांगेत उभे असलेले इतर मतदार ज्याचे मतदान त्यांना करू द्या असे सांगत आहे. मात्र तरीही मतदारांना सूचना देणारी व्यक्ती तिथेच उभे राहून मतदारांना सूचना देताना दिसते. यावरून Rohit Pawar यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत.